गिधाड नुसतं नाव जरी ऐकलं तरी भीती वाटावा असा हा पक्षी. कणाधारी वंश असणारी ही गिधाडे अंटार्क्टिका आणि ओशनिया खंड वगळता जगात सर्वत्र आढळतात. परंतु गेल्या 15-20 वर्षात गिधाडांची संख्या झपाट्याने कमी झाली आहे. पर्यावरणीय दृष्टीने निसर्गसंपन्न अशा सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये आणि पर्वतरांगांच्या पायथ्याला सदाहरित व पानझडी वृक्षांची हिरवी जंगलं आढळतात. याच जंगलातील मोठमोठ्या झाडांवर तसेच सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यांमध्ये वर्षानुवर्ष ही गिधाडे वास्तव्य करत आहेत. घरट्यामध्ये बसून दूरवर पसरलेला विस्तीर्ण परिसर गिधाडांच्या नजरेत सहज सामावतो आणि या परिसरातील मृत जनावरे त्यांच्या नजरेत पडतात, त्यामुळे त्यांना अन्न मिळवणे सोपे जाते. इंडियन वल्चर, ज्याला भारतीय गिधाड या नावाने संबोधले जाते, या पक्षाचा विणीचा हंगाम नोव्हेंबर ते मार्चच्या दरम्यान असतो. साधारणतः 92 सेमी लांबीचा हा पक्षी विणीच्या हंगामात गवताच्या आधारे कपाऱ्यात आपले घरटे बनवतो. बनवलेल्या या घरट्यात गिधाडाची मादी पांढऱ्या रंगाचे एक अंड देते. नर व मादी दोघेही मिळून आलटून पालटून अंड उबवण्याचे काम करतात. घरट्याच्या आसपास दोघांची सतत लगबग असल्याने घरट्याच्या आसपासचा भाग त्यांच्या विष्ठेमुळे पांढरा होतो. यामुळे हे घरटे चालू आहे की नाही हे समजण्यास मदत होते. शेती आणि पशुधन हे एक जुळलेलं समीकरण. शेतीला जोडधंदा म्हणून जनावरांचे मोठ्या प्रमाणावर पालन शेतकरी करत असतात. गुरं शेतातील व जंगलातील वाढलेल्या गवतावर आपली गुजराण करत असतात आणि याच गुरांच्या मृतदेहावर ही गिधाडे वर्षानुवर्षे आपली भूक भागवून जगत आहेत. मानेपासून डोक्यापर्यंत व पुढे तोंडावर पिसे नसणारा हा पक्षी दिसताक्षणी कोणाच्याही मनात भीती निर्माण करतो. मार्च एप्रिल महिन्यात शेतकरी आपल्या शेतातील कामात व्यस्त असतात. भात शेतामध्ये शेतातील काही भागात भाताच्या रोपांची चांगली वाढ व्हावी यासाठी दाढ पेटवली जाते, तर दूरवर उन्हाच्या तीव्र झळाया आसपासच्या परिसरात दिसू लागतात.
या तीव्र उन्हाचा सर्वाधिक त्रास पशुपक्षी, जनावरं यांना होतो. उन्हाळ्याच्या दिवसात जनावरं, पक्षी पाण्याच्या शोधात तलावाच्या दिशेने येतात व पाण्याच्या सानिध्यात शरीराचे तापमान नियंत्रित करून अन्न मिळवण्याचा प्रयत्न करतात. पानकावळे, टिबुकल्या, बगळे, टिटव्या हे पक्षी तर दिवसभर तलावातील पाण्यामध्ये ठाण मांडून बसलेले असतात. याच तलावाच्या कडेला निर्जन स्थळी दुपारच्या वेळेला तहान भागवण्यासाठी व पाण्यात आंघोळ करून शरीराचे तापमान नियंत्रित करण्यासाठी ही गिधाडे थव्याने उतरतात. नामशेष होण्याच्या मार्गावर असणारी व दुर्मिळ प्रजातींची ही गिधाडे तलावाच्या अवतीभोवतीच्या परिसराचा पुरेपूर अभ्यास करून सुरक्षित ठिकाणीच उतरतात. भारतामध्ये गिधाडांच्या विविध प्रजाती आढळतात, ज्यामध्ये पांढऱ्या पाठीची गिधाडे, हिमालयीन ग्रिफॉन गिधाडे, इजिप्शियन गिधाडे, युरेशियन ग्रिफॉन गिधाडे आणि सिनेरियस गिधाडे या विविध प्रजातींपैकी उन्हाळ्याच्या या दिवसात आसपासच्या परिसरातून तलावामध्ये पाणी पिण्यासाठी इंडियन vultures म्हणजे भारतीय गिधाडे, इंडियन व्हाईट बॅक्ड vultures म्हणजेच पांढऱ्या पाठीची गिधाडे ही प्रामुख्याने उतरत असतात. गिधाडांच्या शरीररचनेवरून तो दिसायला जरी देखणा नसला तरी पर्यावरणातील अन्नसाखळीच्या त्याच्या महत्त्वामुळे तो निसर्गातील एक महत्त्वाचा आणि नामशेष होण्याच्या मार्गावरील संकटग्रस्त पक्षी असल्याने याला बर्डलाईफ इंटरनॅशनलने नष्टप्राय या वर्गात समाविष्ट केले आहे. गिधाडं प्राण्यांच्या मृतदेहावर जगतात, त्यामुळे हे निसर्गातील सफाई कर्मचारी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावतात.
हिमालयन ग्रिफॉन गिधाडे आणि युरेशियन ग्रिफॉन गिधाडे या दोन प्रजातींमध्ये मात्र फरक करणे अवघड जाते. पांढऱ्या पाठीच्या गिधाडापेक्षा आणि भारतीय गिधाडांपेक्षा ही प्रजाती आकाराने मोठी असते. सामान्यपणे स्थलांतरित होऊन येणारी ही गिधाडे सुद्धा तलावात पाणी प्यायला व आंघोळीला आलेली आढळली. गिधाडांच्या विविध प्रजाती एकमेकांच्या साह्याने काम करत असतात. कित्येक किलोमीटरवर पसरलेल्या परिसरामध्ये कुठेही जर मृत भक्षक गिधाडांना दिसले तर ते आकाशात घिरट्या घालून एकमेकांना संपर्क साधतात. गिधाडांची नजर तीक्ष्ण असल्याने त्यांना तात्काळ संकेत मिळतो आणि कित्येक किलोमीटरवर असणारी ही गिधाडे भूक भागवण्यासाठी एकत्र येतात. जोपर्यंत सर्व गिधाडे एकत्र जमत नाहीत तोपर्यंत उपस्थित गिधाडे मृत प्राण्याला स्पर्श करत नाहीत. सर्व गिधाडे एकत्र आल्यानंतर काही तासामध्येच मृत प्राणी खाऊन संपवून टाकतात. यदाकदाचित काही कारणास्तव सर्व गिधाडांना जमा होण्यासाठी वेळ लागला तर तासनतास ही गिधाडं मृत प्राण्यांच्या जवळ बसून राहतात. कधीकधी 1-2 दिवस ही गिधाडं तिथेच बसून राहतात. जनावरांना वेदनाशामक म्हणून दिल्या जाणाऱ्या औषधामध्ये डायक्लोफेनॅकचा अंश असल्याने या औषधाचा अंश गिधाडांच्या शरीरात गेल्याने गेल्या 20 वर्षात बरीच गिधाडं मृत पावली आहेत. पाणी पिण्यासाठी उतरणाऱ्या या गिधाडांना कॅमेऱ्यात टिपणे अवघड काम असते, कारण गिधाडांची दृष्टीक्षमता अतिशय तीक्ष्ण असल्याने त्यांना माणसांचा कसलाही अडथळा चालत नाही. दुपारच्या तीव्र उन्हामध्ये ही सर्व गिधाडे मनसोक्त आंघोळ करून पाणी पिऊन तलावाच्या कडेला तासनतास पंख पसरवून उभे राहतात किंवा निपचित पडून राहतात. जवळपास 2 ते 3 तास ही सर्व गिधाडे या निर्जन परिसरात आराम करत असतात.
तलावाच्या याच परिसरात बकऱ्या, जनावरं आणि माणसं यांची दिवसभर रेलचेल चालू असते. या सर्वांचा गिधाडांना कितपत धोका आहे आणि ते गिधाडांच्या किती अंतरावरती आहेत या सर्व परिस्थितीचा अंदाज घेऊन गिधाडं कधी कधी तिथेच थांबतात किंवा एक एक करून हळूहळू तेथून उडून निघून जाण्यास सुरुवात करतात. उन्हाळ्यात जंगलाला लावले जाणारे वनवे हा एक गंभीर विषय बनला आहे. या वनव्यांमुळे निसर्गसंपदा, कीटक, प्राणी, जीवजंतू मोठ्या प्रमाणावर होरपळून मरतात किंवा जंगल परिसर सोडून सुरक्षित ठिकाणी निघून जातात. याच वनव्यामुळे जंगलातील जुनी मोठमोठी झाडं जळून उन्मळून पडतात आणि याचा परिणाम गिधाडांच्या घरट्यावर होऊन घरटी नष्ट होतात. एवढेच नाही तर वनव्यामुळे जंगल परिसरातील सर्व गवत जळून खाक झाल्यामुळे जनावरांना चारा उपलब्ध होत नाही. जनावरांची उपासमार झाल्याने शेतकरी जनावरं पाळणं कमी करतात. याचा थेट परिणाम गिधाडांच्या जीवनचक्रावर होऊन त्यांचे अस्तित्व धोक्यात येते. येणाऱ्या पिढ्यांना जर गिधाडं पाहायची असतील तर आपण सर्वांनी निसर्गचक्रातील हस्तक्षेप टाळला पाहिजे, जेणेकरून निसर्गातील सफाई कर्मचारी म्हणून ख्याती असणारी ही गिधाडं जगतील व आपले पर्यावरण संतुलित राहून अन्न साखळी टिकण्यास मदत होईल.